इंगळीमध्ये 11 फूट अष्टधातूची छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ मूर्ती प्राणप्रतिष्ठापित. इंगळी तालुका चिकोडी येथे आज गावच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदला जाणारा ऐतिहासिक क्षण साजरा झाला आहे. बसस्थानक परिसरात तब्बल 11 फूट उंच अष्टधातूपासून साकारलेली भव्य अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती विधिवत प्राणप्रतिष्ठापित करण्यात आली आहे. कोल्हापूरहून शानदार मिरवणुकीने इंगळीमध्ये आणलेली ही मूर्ती ढोल, ताशे, लेझिम, जयघोषांनी गाव दणाणून गेल्यानंतर मध्यरात्रीपर्यंत उत्साहात विराजमान झाली. सकाळी पालखी मिरवणूक, सुवासिनींची उपस्थिती, वारकरी संप्रदायांचं भजन तसेच अण्णासाहेब शिंदे, अशोक अडसुळे, निलेश धाबरे आणि पिंटू चौगुला यांच्या हस्ते पूजा, अभिषेक व प्राणप्रतिष्ठा पार पडली. पुरोहित अशोक जोशी यांच्या मंत्रोच्चारात 80 लिटर दुधाने दुग्धाभिषेक करण्यात आला. सोहळ्यात ग्रामस्थांसह महिला मंडळ, युवक मंडळ व परिसरातील हजारो शिवभक्तांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. फटाक्यांच्या आतषबाजीने वातावरण अधिकच जल्लोषमय झालं. मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा झालेला हा ऐतिहासिक दिवस इंगळी गावासाठी अभिमानाचा ठरला असून ही मूर्ती भावी पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल अशी भावना व्यक्त करण्यात येते.